मंगळवारी 27 जानेवारीला jalgaon जिल्ह्यातील bhusaval तालुक्यातून एक अतिशय संतापजनक घटना समोर आली आहे. नववीच्या वर्गात शिकणाऱ्या दोन मैत्रिणी सकाळी क्लाससाठी घरामधून बाहेर पडल्या, मात्र त्या क्लासच्या ठिकाणी पोहोचल्याच नाही. दोघींनाही 100 फूट खोल विहिरीत ढकलून देत निर्घृण पद्धतीनं संपविण्यात आलं. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या दुहेरी हत्याकांडाचा उलगडा झाल्यानंतर ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. आधी आरोपी आमच्या ताब्यात द्या, मगच मृतदेह हलवा अशी आक्रमक भूमिका घेत हजारो ग्रामस्थांनी विहिरीजवळच 5 तास ठिय्या आंदोलन केलं. जमावाकडून जोरदार घोषणाबाजी करत संशयित आरोपींची घरं पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या सगळ्या गदारोळात माजी मंत्री एकनाथ खडसे घटनास्थळी पोहोचले, तेव्हा संतप्त झालेल्या जमावाचा रोष त्यांनाही सहन करावा लागला. तुम्ही काहीच कामाचे नाही, इथून जा, अशा स्पष्ट शब्दात ग्रामस्थांनी आपला राग व्यक्त केला. दरम्यान गावात तणाव निर्माण झाल्यानं मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. घटनेच्या दिवशी रात्री उशिरापर्यंत स्वतः पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर अधीक्षक अशोक नखातेंसह वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी तळ ठोकून होते. पण नववीच्या वर्गात शिकणाऱ्या त्या दोन अल्पवयीन मैत्रिणींसोबत मंगळवारी सकाळी नक्की काय घडलं, या घटनेचं कारण काय सांगितलं जातंय आणि आरोपींचं पुढे काय झालं, सविस्तर स्टोरी या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. मंडई bhusaval शहराजवळील Sakri या गावातून मंगळवारी ही धक्कादायक घटना उघडकीस आली. गावातील जनता हायस्कूलमध्ये नववीच्या वर्गात शिकणाऱ्या दोन मुली नेहमीप्रमाणे सकाळी 7:30च्या सुमारास क्लाससाठी घरामधून बाहेर पडल्या होत्या. मात्र त्या क्लासच्या ठिकाणी पोहोचल्याच नाही. दुसरीकडे दोन्ही मुली वेळेवर घरी न परतल्यानं त्यांच्या पालकांनी त्यांचा शोध सुरू केला. पोलिसांकडे ही तक्रार करण्यात आली. दरम्यान 9:30च्या सुमारास काही ग्रामस्थांना गावाबाहेरील एका विहिरीजवळ त्या मुलींची दप्तरं आढळून आली. ग्रामस्थांनी विहिरीत वाकून पाहिलं असता दोन्ही मुलींचे थेट मृतदेहच दिसून आले. त्यानंतर ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली आणि सगळ्यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. पोहणाऱ्यांच्या मदतीने दोन्ही मुलींचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. विहीर सुमारे 100 फूट खोल आणि 50 फुटांपर्यंत पाणी असल्यानं मृतदेह काढण्यास वेळ लागला. एकीचा मृतदेह दुपारी 12च्या दरम्यान तर दुसरीचा मृतदेह 1:45च्या दरम्यान बाहेर काढण्यात आला. दरम्यान bhusaval तालुका पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. पण यावेळी घटनास्थळी जमलेल्या हजारो नागरिकांचा संताप अनावर झाला होता. या घटनेतील आरोपींचा शोध घेऊन त्यांना आमच्या ताब्यात द्या तरच मृतदेह रुग्णवाहिकेत ठेवू देऊ अशी भूमिका घेत महिलांसह ग्रामस्थांनी मृतदेहाभोवती गराडा घातल्याचं पाहायला मिळालं. पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. तसंच दुसऱ्या बाजूला PI Rahul Gaikwad यांच्या पथकानं तात्काळ या घटनेचा उलगडा करायला सुरुवात केली. पोलिसांनी गावातील ग्रामपंचायत कार्यालयातील CCTV footage तपासलं, तेव्हा त्यात दोन मुली एका अल्पवयीन मुलाच्या मोटारसायकलवर बसून जाताना दिसल्या. त्या आधारावर पोलिसांनी या घटनेतील एका अल्पवयीन आरोपीला bhusaval MIDC परिसरातील कंपनीतून ताब्यात घेतलं. नंतर दुसऱ्या आरोपीला देखील पोलिसांनी अटक केली.
क्लाससाठी निघालेल्या दोन्ही मुलींना आरोपीनं मी तुम्हाला गाडीवर सोडतो असं सांगून आपल्या सोबत यायला भाग पाडलं, पण त्यानं मुलींना क्लासला न सोडता गावाबाहेरील अविनाश फेगडे याच्या शेताजवळ नेलं. त्या ठिकाणी असलेल्या एका विहिरीजवळ आधीच आरोपीचा एक मित्र हजर होता. त्यानंच दोन्ही मुलींना विहिरीत ढकलून दिल्याची माहिती समोर आल्यानंतर ग्रामस्थ आक्रमक झाले. विहिरीतून काढलेल्या मृतदेहांजवळ बसून गावकऱ्यांनी 5 तास ठिय्या आंदोलन केलं. जोरदार घोषणाबाजी करत आरोपींना आमच्या ताब्यात द्या अशी मागणी त्यांनी लावून धरली होती. तर दुसरीकडे संतप्त झालेल्या जमावानं एका संशयित आरोपीचं घर जाळण्याचा प्रयत्न केला, तर दुसऱ्या आरोपीच्या घरातील साहित्याची मोडतोड करून नासधूस केली. माजी मंत्री एकनाथ खडसे, नगराध्यक्ष गायत्री भंगाळे यांनी देखील घटनास्थळी भेट देत पाहणी केली, पण त्यांना सुद्धा जमावाच्या रोषाला सामोरं जावं लागलं. परिस्थिती चिघळत असल्याचं लक्षात येताच जिल्ह्यातून अतिरिक्त पोलीस कुमक बोलवण्यात आली. अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांच्या उपस्थितीत मोठा फौजफाटा Sakri गावात तैनात करण्यात आला. SP Maheshwar Reddy यांनी संतप्त झालेल्या जमावासोबत चर्चा केली. त्यानंतर सायंकाळी 5:30 वाजता दोन्ही मुलींचे मृतदेह jalgaon येथील शासकीय वैद्यकीय रुग्णालयात इन कॅमेरा शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. दरम्यान या प्रकरणी मयत मुलीच्या नातेवाईकांकडून bhusaval तालुका पोलीस ठाण्यात अल्पवयीन आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. एकतर्फी प्रेमातून दोन्ही मुलींची हत्या करण्यात आल्याचा आरोप आता करण्यात येतोय. या घटनेसंदर्भात माहिती देताना jalgaon चे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी म्हणाले की दोन अल्पवयीन मुली बेपत्ता झाल्या म्हणून bhusaval पोलीस स्टेशनमध्ये तक्रार प्राप्त झाली होती. दोन्ही मुलींचं वय अंदाजे 15 वर्ष आहे. तक्रार मिळताच आम्ही शोध सुरू केला. त्यावर Sakri गावाजवळील विहिरीत दोन मृतदेह आढळून आले. दोन्ही मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवले असून ही घटना नेमकी कशी घडली याचा सखोल तपास सुरू आहे. तसंच संशयित आरोपींना ताब्यात घेतलं असून या प्रकरणी संपूर्ण तपास झाला की पुढील माहिती देण्यात येईल अशी प्रतिक्रिया SP Reddy यांनी दिली आहे. मंडळी, एकाच गावातील दोन जिवलग मैत्रिणींचा असा अमानुष पद्धतीनं शेवट झाल्यानं bhusaval तालुका हादरून गेलाय. गावातील मुलाने मुलींचा विहिरीत ढकलून खून केल्यानं गावकऱ्यांमध्ये एकाच वेळी शोक आणि संतापाचं वातावरण पाहायला मिळतंय. आपल्या अल्पवयीन आणि निष्पाप मुलींचे मृतदेह पाहून त्यांच्या कुटुंबियांनी घटनास्थळी जो आक्रोश केला होता ते पाहून सगळं गाव अक्षरशः सुन्न झालेलं. या घटनेतील मुख्य आरोपीने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली असून आता या प्रकरणाची न्यायालयीन प्रक्रिया किती दिवस चालते आणि आरोपींना नक्की काय शिक्षा होते ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. बाकी या घटनेवरील तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.